तुम्ही ख्रिस्त जिवंत देवाचे पुत्र आहात. शब्द आहेत संत पीटरचे, प्रभू येशू ख्रिस्ताला उद्देशून उच्चारलेले. आणि संत मार्क एवढाच वृत्तांत देऊन थांबतो, परंतु संत मत्तय आणखी पुढे जातो आणि आपल्याला सांगतो की मग प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं, रक्त आणि मांस याने नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केलं आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, इसवी सन तीनशे सहा, तीनशे तेरा आणि तीनशे पंचवीस ह्या तारखा रोमच्या इतिहासामध्ये खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. रोम शहरामध्ये हेलेना नावाची एक अत्यंत पवित्र अशी स्त्री राहत होती. परमेश्वराचे साक्षात्कार तिला व्हायचे. असाच एक साक्षात्कार तिला झाला की तुम्ही ख्रिस्ती जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहात, पण माझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ज्या क्रुसावरती टांगला तो क्रूस कालवारीच्या डोंगरावरती अडगळीमध्ये पडलेला आहे. तो क्रूस शोधून काढा, त्या क्रुसाचा सन्मान करा. आणि राजमाता हेलेना तिने लवाजमा घेऊन जेरुसलेमच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी जेरुसलेमचे बिशप होते मकारियोस, त्यांनी त्यांचं मोठ्या आनंदाने स्वागत केलं. राजमाता आपल्या राज्यामध्ये आलेली आहे, जेरुसलेमला येऊन धडकलेली आहे. तिने आपला मनोदय व्यक्त केलेला आहे की कालवारीच्या टेकडीवरती येशूचा क्रूस अडगळीमध्ये पडलेला आहे, तो आपल्याला शोधून काढायचा आहे. माणसं कामाला लागली. काही दिवसामध्येच एक नव्हे तर तीन क्रूस सापडले. आता त्या तीनापैकी प्रभू येशू ख्रिस्ताचा क्रूस कोणता हा प्रश्न निर्माण झाला. राजमातेला पुन्हा एकदा साक्षात्कार होतो की गावामध्ये एक म्हातारी स्त्री आहे, ती मरणपंथाला लागलेली आहे, खाटेसहित तिला उचलून इथे आणा, क्रूस तिच्या अंगाला लावा, ज्या क्रुसाच्या स्पर्शाने ती उठून बसेल तो क्रूस माझ्या पुत्राचा क्रूस आहे. राजमातेने आज्ञा दिली. गावातील अशीच एक स्त्री खाटेला खिळलेली होती, तिला तिथे आणण्यात आलं. तीन क्रूस तिच्या अंगाला लावण्यात आले. एका क्रुसाचा स्पर्श होता बरोबर ती आपल्या खाटेमध्ये उठून बसली. तिचा चेहरा फुलला. ती आजारी होती असं कोणाला सांगता येणार नाही. अशा प्रकारचा तो चमत्कार सगळ्यांच्या देखत त्या ठिकाणी घडत होता. राजमातेने त्या ठिकाणीच त्या क्रुसाचं चुंबन घेतलं आणि त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि तो प्रवास कसा होता, जेरुसलेमवरून रोमला जाण्यासाठी भूमध्य समुद्र पार करावा लागणार होता. आणि त्या समुद्रामध्ये मोठं वादळ सुरू झालं. एवढं मोठं वादळ की आता आपणा सर्वांचं काही बरं वाईट होतं की काय, अशा प्रकारे सर्वांची घाबरगुंडी उड उडाली. अशा वेळेला देखील राजमाता हेलेना हिला परमेश्वराचं दर्शन होतं. ह्या समुद्रावरून माझा पुत्र चाललेला आहे.
ह्या समुद्राला वादळ वाऱ्याला त्यांनी धमकावलेले आहेत. त्याच त्याच्या हातापायाला खिळे ठोकण्यात आले होते. त्या क्रुसावरती ते खिळे अजून आहेत. त्यातील एक खिळा तू समुद्रात टाकून बघ, वादळ शांत होईल. क्षणार्धात सगळं काही शांत होतं आणि तो क्रूस घेऊन राजमाता आणि सगळा लवाजमा रोम शहरामध्ये येतो. त्या ठिकाणी तिचा पुत्र आहे कॉन्स्टंटाईन, तो देखील ऐन उमेदीमध्ये आहे, राजपुत्र आहे, लवकरच राज्याभिषेक त्याचा ठरणार आहे. अशा पार्श्वभूमीवरती तो थट्टा करायला लागतो की हा जो क्रूस आहे मी सहज वाहून दाखवेन. आणि भरजरी कपडे त्याने घातलेले आहेत, गळ्यामध्ये सोन्याचे अलंकार आहेत, डोक्यावरती सोन्याचा मुकुट आहे आणि अशा प्रकारे त्याने तो क्रूस खांद्यावर घेतलेला आहे. एक पाऊल सुद्धा त्याला पुढे टाकता येत नाही, एवढा तो क्रूस त्याला जड वाटतो. तशाही परिस्थितीमध्ये राजमाता हेलेना हिला पुन्हा एकदा साक्षात्कार होतो, माझ्या पुत्राने तो क्रूस कसा वाहिला? डोक्यावरती काट्याचा मुकुट होता, अंगावरती साधी कपडे होते, काही अंगामध्ये त्राण नव्हतं. अशा प्रकारची अवस्था तुझ्या मुलाने करावी तेव्हा तो क्रूस वाहू शकेल. आणि ताबडतोब कॉन्स्टंटाईनला सांगण्यात आलं, त्याने डोक्यावरचा मुकुट उतरवला, गळ्यामधील सगळे अलंकार बाजूला ठेवले, अंगावरची भरजरी कपडे बाजूला केले, क्रूस खांद्यावरती घेतला, हलक्या मोर पिसासारखा तो सहज तो क्रूस वाहू शकत होता. त्या क्षणाला त्या मुलाच्या हृदयाला स्पर्श झाला, त्याचं त्या क्षणाला परिवर्तन झालं. तीनशे तेरा साली त्याचा राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर संपूर्ण रोम शहरामध्ये ख्रिस्ती धर्माला राजाश्रय मिळाला. तोपर्यंत ख्रि रोम शहरामध्ये ख्रिस्ती लोकांचा प्रचंड असा छळ चालू होता. त्या ठिकाणी संत पीटर, संत पॉल आणि इतर कितीतरी रक्तसाक्षी संत ह्यांना परमेश्वराकडे पाठवण्यात आलं होतं. अशा प्रकारची अवस्था, त्या पार्श्वभूमीवरती आता राजाश्रय मिळालेला आहे. राजाने एवढंच केलं नाही तर तीनशे पंचवीस साली जगभरच्या सगळ्या बिशपांची त्या ठिकाणी एक मोठी परिषद भरवली. त्याला नायसियन परिषद म्हणतात. आपण जे नायसियन विश्वास अंगीकार प्रकट करत असतो तो त्याच परिषदेमध्ये फायनल करण्यात आलेला आहे. अशा पार्श्वभूमीवरती राजा एवढंच करून थांबला नाही, स्वतःचा राजवाडा लॅटरन म्हणून महामंदिर ह्या नावाने जाहीर करण्यात आला आणि तो राजवाडा पोपना बक्षीस म्हणून देण्यात आला. आज सुद्धा तो राजवाडा त्या ठिकाणी उभा आहे. पोप महोदय त्या ठिकाणी वस्ती करत असतात. संत जॉन लॅटरन महामंदिर. हा संपूर्ण प्रसंग आज कशासाठी सांगायचा? क्रुसाचं सामर्थ्य केवढं प्रचंड असू शकतं हे ह्या संपूर्ण घटनेमधून आपल्याला दिसून येतं. आज आपणा सर्वांना रोमन कॅथलिक म्हटलं जातं. आज रविवारच्या दिवशी रजा दिली जाते. कॉन्स्टंटाईन राजाने ती रजा त्या दिवशी जाहीर केली. ह्यापुढे सूर्याची उपासना करायची नाही तर नीतिमत्तेचा सूर्य असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताची उपासना करायची. म्हणून संडे हा दिवस वर्शिप दिवस तो जो सुरू होता त्याला एक नवीन झळाळी प्राप्त झाली.
आज आपण दुःखी मातेचा सण साजरा करत आहोत. बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं, गेल्याच रविवारी तिचा वाढदिवस साजरा केला आणि ताबडतोब आठ दिवसांनी तिच्या दुःखाचा प्रसंग आपण साजरा करायचा. त्याला कारण आहे पवित्र क्रूस. पवित्र क्रुसाचा सण चौदा सप्टेंबरला पहिला निश्चित करण्यात आला होता. माऊली त्या क्रुसाखाली उभी होती, स्ताबात मातेर, म्हणजे निश्चलपणे ते दुःख भोगत प्रभूच्या दुःख सहनामध्ये सहभागी होत ती त्या ठिकाणी उभी होती आणि म्हणूनच तिचा सण ताबडतोब दुसऱ्या दिवशी साजरा केला जावा अशा प्रकारे ख्रिस्त सभेमध्ये उपासनेत तिला स्थान देण्यात आलं होतं. आणि म्हणूनच काल पवित्र क्रुसाचा सण झालेला आहे, आज पवित्र मरियेच्या दुःखी मातेचा सण साजरा केला जात आहे. आपण सर्वजण हे दुःख अनुभवत आहोत. आमचे डॅडी वेलेरियन नोनिस, आमची मम्मी मॅगी मॅगीबाई, ह्या सगळ्यांनी हे दुःख ह्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनुभवलेलं आहे आणि आपणा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण ते दुःख अनुभवत आहोत. फादर बोना ह्या ठिकाणी आहेत, फादर सुनील मोनीस इथे आहेत. आम्हा प्रत्येकाच्या वाटेला कधी ना कधी दुःख आलेलं आहे. मात्र ह्या दुःखाला सामोरं कसं जायचं त्यासाठी आज तिन्ही वाचनामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर सादर करण्यात आलेले आहेत. पहिला मुद्दा आहे की अशा प्रसंगी आपली भिस्त परमेश्वरावर असावी. पहिल्या वाचनाची पार्श्वभूमी बघा की हे जे पन्नासावं अध्याय आहे यशया संदेष्टाचा, तो अध्याय बाबिलोनच्या हद्दपारीमध्ये असलेल्या इस्रायली किंवा यहुदी लोकांना उद्देशून आहे की अध्याय चाळीस ते पंचावन्न ह्या अध्यायामध्ये एकूण चार ठिकाणी परमेश्वराच्या सेवकाचा दुःख भोग अशा प्रकारचं वाक्य तुम्हाला वाचायला मिळेल. चार ठिकाणी, अध्याय बेचाळीस, अध्याय एकोणपन्नास, अध्याय पन्नास आणि अध्याय बावन्न त्रेपन्न. ही सगळी वाचनं प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनाशी संबंधित आहेत की हा पहा माझा सेवक, ह्याला मी निवडलेला आहे, मिनमिन ती वात तो विझवणार नाही आणि तो बोरू मोड चेपणार नाही, अशा प्रकारे वर्णन आहे. प्रभू येशू ख्रिस्ताला हे सगळं लागू पडणारं आहे. परंतु पार्श्वभूमी कसली आहे? सर्वप्रथम यहुदी लोकांनी ते अनुभवलेलं. ते सांगतात उपमर्द आणि छीथू ह्यांच्याकडून आम्ही आमचं तोंड फिरवलं नाही, आमची दाढी उपटणाऱ्या पुढे आम्ही आमची मान पुढे केली, कापावयास नेत असलेल्या मेंढराप्रमाणे आम्हाला वधावयास नेत असलेल्या कोकराप्रमाणे आम्हाला चालवलं होतं, तरी देखील आम्ही गेलो, कारण आमची भिस्त परमेश्वरावरती होती. परमेश्वर माझा सहाय्यकर्ता आहे असं म्हणून मी लज्जित झालो नाही. परमेश्वर माझा सहाय्यकर्ता आहे म्हणून मी कधीच घाबरून गेलो नाही, तो माझी कधीच फजिती होणार होऊ देणार नाही. एवढा प्रचंड विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. दुःखाला सामोरं जायचं पण परमेश्वराच्या उपस्थितीचं भान सोडायचं नाही.
त्या दुःखामध्येच परमेश्वर आपल्याला भेटत असतो. हा आपणा सर्वांचा अनुभव आहे. दुसरं वाचन सुद्धा केवढं बोलकं आहे बघा. संत याकोब आपल्याला सांगत आहे की तुम्ही तुमची श्रद्धा प्रत्यक्ष कृतीत उतरवायची असेल तर थोडंसं आजूबाजूला बघा. आपल्यापेक्षा कितीतरी पटीने दुःखी असलेले लोक ह्या जगात आहेत. प्रत्येकाचं दुःख अद्वितीय आणि अप्रतिम आहे. आपणा प्रत्येकाला वाटत असतं माझं दुःख खूप मोठं. प्रत्येक दुःख वेगळं असतं. आई वडिलांचं दुःख वेगळं आहे, भावाचं मॉरिसचं दुःख वेगळं आहे, फादर बोनाचं दुःख वेगळं आहे, मार्क आणि क्लेअर ह्या मुलांचं दुःख वेगळं आहे. आपण सगळे नातेवाईक आणि मित्रपरिवार इथे जमलेलो आहोत, आपलं सुद्धा दुःख वेगळं आहे. एक व्यक्ती आपल्यामधून निघून गेलेली आहे, पण प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे. आणि ह्याही पलीकडे गेल्यानंतर आपण पाहत आहोत कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये दुःख ह्या जगामध्ये आहे. म्हणून संत याकोब काय सांगत आहे, श्रद्धा पाळत असताना थोडेसे डोळे आजूबाजूला उघडे ठेवून बघायचं, कोणाचं दुःख असेल तर ते थोडंसं हलकं करण्यासाठी प्रयत्न करायचा. गेथशेमनी बागेमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने नेमकं तेच केलं. तो स्वतः दुःखामधून होरपळून निघत होता, परंतु मल्ख नावाच्या दासाचा कान छाटण्यात आला तेव्हा पहिला तो त्याच्या मदतीला धावत गेला. माझ्या दुःखापेक्षा जणू काही त्या क्षणाला त्याचं दुःख मोठं आहे अशा प्रकारचा विचार त्याने केला, म्हणून त्या दुःखावरती फुंकर घालण्यात आली. आणि ह्या सगळ्यांचा कळस आजच्या शुभवर्तमानामध्ये गाठण्यात आलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त कुठे गेलेला आहे? फिलिप्पीच्या कैसरिया ह्या भागामध्ये गेलेला आहे. अतिशय डेंजरस अशी ती परिस्थिती आहे, कारण त्या ठिकाणी राजाचा मोठा अंमल, आणि कोणी जर सांगितलं असतं की हा जो माणूस इथे आलेला आहे तो तुमची सत्ता उलथून टाकण्यासाठी आलेला आहे, आणि नेमकं तिकडेच संत पीटर त्याला सांगतो, तू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र आहेस. ख्रिस्त म्हणजे मशिहा, मशिहा म्हणजे अभिषिक्त, लोकांना मुक्त मुक्ती देणारा, रोमी सम्राटाकडून मुक्ती देण्यासाठी जणू काही तो आलेला आहे असा गैरसमज पसरला असता. म्हणून येशूने त्यांना सांगितलं ही गोष्ट कोणाला सांगू नका. पण त्याच्या पलीकडे जाऊन तो त्याचा अर्थ स्पष्ट करतो. ख्रिस्त असणं म्हणजे नुसतं गौरव सहन करणं नाही, ख्रिस्त असणं म्हणजे क्रुसावरती खेळण्यास तयार राहायचं. म्हणून मला आता जेरुसलेममध्ये गेलं पाहिजे, तिथे त्या ठिकाणी असं घडणार आहे. पेत्र त्याचा निषेध करू लागला. तेव्हा येशूने काय सांगितलं, अरे सैताना माझ्याकडून चालता हो, कारण तुझा दृष्टिकोन देवाचा नसून माणसाचा आहे. देवाचा दृष्टिकोन कसा आहे?
फक्त गौरवाच्या दिशेने धावत सुटणारा नाही, क्रुसाला देखील मिठी मारणारा तो दृष्टिकोन आहे. म्हणून येशू पुढे वाक्य म्हणतो, ज्याला माझा शिष्य व्हायचा आहे त्याने पहिल्या प्रथम आपला वधस्तंभ आपल्या खांद्यावरती घ्यावा आणि मग मला अनुसरावं. जो आपल्या जीवाला वाचवू पाहतो तो गमावील, परंतु जो माझ्यासाठी आपलं जीव अर्पण करत असतो तो त्याला शेवटच्या दिवसापर्यंत राखून ठेवणार आहे. आज आपण स्वर्गवासी सिंथिया नुनिस हिच्या सातवेची मिस्सा अर्पण करत आहोत. परमेश्वराच्या हाती आपण तिला सोपवलेलं आहे. परमेश्वराने तिला स्वर्गराज्यात सुखी ठेवावं, आपणा सर्वांचं सांत्वन करावं आणि प्रभू येशू ख्रिस्तावरचा जो विश्वास आहे तो विश्वास ह्याही संकटाच्या काळामध्ये आपल्याला धगधगत्या मशालीप्रमाणे जाहीर करता यावा आणि संत पीटरचे शब्द आपल्याही मुखात असावे अशी कृपा मागूया. ते शब्द आहेत, तू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र आहेस.